नमस्ते शेतकरी बंधूंनो, आज आपण कोळेगाव येथे अर्जुन सावंत यांच्या शेतावर आलेलो आहेत. तर अर्जुन सावंत यांनी धरती सीड्स कंपनीची फंटॅस्टिक नावाची सिंगल क्रॉसमधली मका हे पीक लागवड केलेली आहे. तर या मक्केबद्दल अर्जुन दादांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊ. अर्जुन दादा नमस्ते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो,
तुमचं नाव काय दादा?
मी अर्जुन साहेबराव सावंत, मुक्काम पोस्ट कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर तुमचा?
शहाण्णव तेवीस ट्रिपल झिरो पाचशे एकवीस.
बरं, आज तुम्ही कुठल्या कंपनीची मक्याची लागवड केली आहे?
धरती कंपनीची फॅन्टॅस्टिक.
बरं, ही मका लागवड केली.
हां,
किती दिवसाचा आता आज रोजी तुमच्याकडे प्लॉट आहे?
हा मी एक जानेवारी रोजी लागवड केलेला प्लॉट आहे.
बर बर किती दिवस झाले? अडीच महिने जो.
हां, अडीच महिने पूर्ण झाले आता चालू आहे प्लॉटला.
बरं, अडीच पावणे तीन महिने.
हां,
बरं, कशी वाटली ह्या व्हरायटीबद्दल तुमचं मनोगत काय?
ह्या फॅन्टॅस्टिक कंपनीची जी ही मका आहे ना, एकदम बुंद्याला अशी मजबूत आहे.
बर
असे ताट बघून घ्या कसं एकदम मजबूत आहे.
बर
आणि ह्याची जी किरळी पण निघाली ना, जे अशी लांब आहे पूर्ण,
बर बरं, अजून या मक्केबद्दल तुमचं काय म्हणजे हाईट बीट कसं म्हणजे?
उंची ही भरपूर आहे एकदम. अशी दुसऱ्या मकाच्या तुलनेत अशी उंची याची पण काही कमी नाही, एकदम चांगली आहे.
बर बर
आणि असे पानं पण लांब सडक आहेत पूर्ण.
बर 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 मग हे बाकी शेतकऱ्यांना हे मका लावायला पाहिजे का?
हे मला फॅन्टॅस्टिक जी आहे ना धरती कंपनीची, ही एकदम मला आवडलेली आहे एकदम. असं बुंदा मजबूत आहे, उंची भरपूर आहे, त्यामुळं आपल्याला पाहिजे अशी ह्याची हे आहे वाढ आहे म्हणा.
बर.
आता उत्पन्नात तर भेटणारच, काय अडचणच नाही एकदम.
हम्म, हम्म.
अशी केळी पण आहे एकदम लांब सडक निघालेली आहे केळी पण.
बरं बरं, ठीक ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.